हे आहे सनग्रोचा इन्व्हर्टर. त्याच्यामध्ये सकाळपासून 3.3 युनिट जनरेशन झालेलं आहे आणि त्याचा जो स्पीड आहे ना, 0.7 किलोवॅट प्रति बसून त्याचा स्पीड चालू आहे. आणि आहे लॉगर. याच्या साहाय्याने आपण प्लॅन्ट ऑनलाईन मोबाईलच्या साहाय्याने आपण आउटस्टेट जरी गेलो तरी आपल्याला दिवसभरामध्ये किती रिडिंग झाले, किती युनिट चालू आहे, प्लॅन्ट चालू आहे का नाही, हे आपल्याला माहिती या लॉगरमुळे कळते. हे आहे आयसोलेट. याच्यामध्ये आपण इन्व्हर्टर स्टॉप करू शकतो, म्हणजे जनरेशन स्टॉप करू शकतो. बघू शकता सनग्रोचा आहे. आणि आयसोलेट बंद केल्यानंतर एक 10 सेकंद बघा स्पीड त्याचा कमी झाला, स्पीड जो आहे कमी झाला म्हणजे स्टॉप झाला. आता जे स्क्रीनवर जे दिसतंय तुम्हाला 3.3 ते सगळं आता ब्लँक होईल, ब्लँक होईल.